राज्यात सध्या निवडणुकीचे वारे वाहत आहेत. गल्लीबोळात ग्रामीण भागातील कट्ट्यावर निवडणुकीच्या गप्पा रंगतायत. मात्र 2 दशकं राजकारण गाजवलेला एक राजकारणी शेतीकडे वळलाय. परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील रावा इथले सदाशिव निकम यांनी राजकारणातून निवृत्ती घेत उजाड माळरानावर शेती फुलवली आहे आणि यातून त्यांचं आयुष्यच बदलून गेले. चला पाहुयात निकम यांची माळरानावरील शेतीची ही यशोगाथा. परभणीतल्या शेतकऱ्याचा प्रेरणादायी प्रयोग, माळरानावर फुलवली शेती, आंतरपिकातून मिळतोय चांगला नफा. सदाशिव निकम यांना वडिलोपार्जित 30 एकर जमीन आहे. सदाशिव यांची जमीन दगडधोंड्यांनी भरलेली आणि कोरडवाहू तसंच माळरानावर होती. सदाशिव निकम हे राजकारणात असताना त्यांनी संचालक, सभापती, सरपंच अशी वेगवेगळी पदं भूषवली. मात्र राजकारणापासून वेगळं होऊन शेती करण्याचा निर्णय त्यांनी घेतला आणि सर्वप्रथम जमिनीची स्थिती सुधारली. कोरडवाहू जमिनीला ओलिताखाली आणण्यासाठी शेततळं घेतलं. शेतात ऊस, गहू, हरभरा, सोयाबीन अशी पिकं घ्यायला सुरुवात केली. मात्र ही पिकं परवडत नसल्यानं फळबाग आणि इतर पिकं घेण्याचा निर्णय त्यांनी घेतला.
जमीन मग नंतर मी कास करण्यासारखी केली. त्याच्यात मी सोयाबीन घेतलं, कपाशी घेतली, हरभरा घेतला, ऊस घेतला, केळी घेतली. पण यातून मला म्हणावं असं उत्पन्न भेटलं नाही. ना याच्यात बाजारभाव, लेबरचा प्रॉब्लेम, पाण्याची कमतरता भासू लागली मला. मग मी असं ठरवलं की आपण याच्यामध्ये आता फळबाग घ्यायची. फळबाग केली. कोरडवाहू जमीन होती, उत्पन्नात मला म्हणजे उत्पन्न काय म्हणावं असं होईना गेलं, निसर्ग लहरी झालता. म्हणून मी काय केलं, एक नदी काठाने गुंठाभर जमीन घेतली आणि एक 1.5 ते 1.75 किलोमीटर मी 2-3 पाईपलाईन टाकलं. एक उत्पन्नाचा सोर्स घटल्यामुळं मी काय केलं, आंतरपीक हळद घेतली.
सदाशिव निकम यांनी आपल्या 6 एकर जमिनीवर लिंबोणी लावली. लिंबोणीमध्ये आंतरपीक म्हणून हळदीचीही लागवड केली. लिंबोणीच्या मध्ये बेड तयार केले. ठिबक अंथरून 6 बाय 1 वर हळदीची लागवड केली. हळदीसाठी खताचं फवारणीचं योग्य नियोजन केलं. लिंबोणीच्या आंतरपिकामध्ये 28 क्विंटल हळद अपेक्षित आहे. या सर्व शेतीसाठी 2 लाखांचा खर्च आलाय. हळदीपासून त्यांना खर्च वजा जाता 8 लाख रुपये हाती राहणार आहेत.
आपल्या परभणी कृषी विद्यापीठानं मला कल्चर नावाचं एक जैविक औषध दिलं, जेणेकरून आपल्या हळदीवर एक तर दीर्घकाळची हळद टिकन आणि तिचा कुरकुम जो हळदीतला जो महत्त्वाचा घटक आहे कुरकुम, त्याच्यावर हळदीची किंमत ठरल्या जाते, तर तो वाढतो. तर मी गेल्या वर्षी प्रयोग केला होता. गेल्या वर्षी मला 3 एकरमध्ये सरासरी एक 7 ते 9 लाखाची हळद झाली. मी 3.5 किमान माझ्या मित्राला सगळ्याला 1,40,000चं बेणे विकलं. आणि ह्या वर्षी 6 एकरमध्ये मला असं अपेक्षित आहे, एकरी मला वाळून 27 ते 28 क्विंटल हळदीचं उत्पादन होईल.
सदाशिव निकम यांच्या पत्नी मार्केट कमिटीच्या संचालक आहेत. त्या सदाशिव यांना शेती कामात मदत करतात. त्यांचा मुलगाही शेतीची आर्थिक बाजू सांभाळतो. शिवाय त्यांनी शेतीची देखरेख करण्यासाठी गड्याची नेमणूक केली आहे.
मी शेतकरी कुटुंबातून आलेली आहे. मला शेतीची आवड आहे पहिलीच.
आणि पती पण शेतकरीच मिळाल्यामुळं मी त्यांच्या सहकार्य करते त्यांना.
माझ्या वडिलांना मी फक्त शेतीमध्ये एवढं सहकार्य केलं की त्यांना आर्थिक सहाय्य दिलं आणि त्यांनी त्यांच्या आर्थिक सहाय्यामधून एवढं नंदनवन फुलवलं.
सदाशिव निकम यांचे मित्र माळरानावरच्या या शेतीला भेट देण्यासाठी येत असतात.
पण 2 वर्षापासून मी पाहिलो की त्याची हळद ही विक्रमी उत्पादन दिली. यावर्षीसुद्धा मी जाऊन पाहिलं तर मला खूप म्हणजे नंदनवनासारखं इथं दिसतंय आणि मधात त्यानं हे सुद्धा घेतलेली आहे, लिंबुनीसुद्धा आहे. तर मला एकदम चांगलं वाटलं त्यानं म्हणजे.
पूर्ण बंजर जमीन होती, माळरान दगडं हे होते, पण त्यांनी नंतर थोडं राजकारणातून काढता पाया घेऊन शेतीकडे वळाले. शेतीकडे वळायला त्यांनी अगोदर सुरुवातीला दगडं JCB लावून दगडं बाजूला केले आणि आता त्यांनी चांगली शेती केली. लिंबुनी आहे त्यांच्याकडे, हळद आहे.
सदाशिव निकम यांनी उजाड माळरानावर शेती करून इतर शेतकऱ्यांसमोर एक आदर्श निर्माण केलाय. त्यामुळे दुष्काळी भागातील शेतकऱ्यांसाठी निकम यांची ही यशोगाथा नक्कीच प्रेरणादायी ठरेल. राजेश काटकर, Saam TV, Parbhani.